नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब वृत्तवाहिनीच्या फेसबुक पेज जे आहे आपले बदलापूर, या स्थानिक वृत्तवाहिनीवरती आपण आज चर्चा करणार आहोत बदलापूर शहरातलं एक असं व्यक्तिमत्व ज्याचा अभ्यासपूर्ण असा राजकीय अभ्यास आहे आणि एकूणच सामाजिक चळवळीचं आणि बदलापूर शहराचं नातं काय आहे, त्यांचे अधिकार काय आहेत आणि त्यांची परिस्थिती काय आहे, याबद्दल त्यांचं एक निरीक्षण आपण आपले बदलापूरवरती बघणार आहोत. आपण स्वागत करूया अमोल सासणे यांचं, जे वंचित बहुजन आघाडीचे शहराचे अध्यक्ष आहेत. अत्यंत अभ्यासपूर्ण असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ते नेमकं काय राजकीय भाष्य करतायत, वंचितची भूमिका काय आहे आणि या बदलापूर शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर या चळवळीला ज्यांचं योगदान आहे आणि जो समाज आहे इथे, त्या समाजाचं एकूणच राजकीय स्थान, या सगळ्याच गोष्टीचा आपण या मुलाखतीतून आढावा घेणार आहोत. अमोलजी, तुमचं स्वागत आहे आपले बदलापूरला आणि आपण आता संवादाला सुरुवात करूया.
नमस्कार मनोजजी.
तुमचं सगळ्यात पहिले म्हणजे मी अभिनंदन करतो की तुम्ही बदलापूर शाखेचे वंचितचे अध्यक्ष आहात, त्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन करतो. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मला एक काही प्रश्न विचारायचे आहेत की सध्या वंचित बहुजन आघाडी जे बदलापूर शहरात आहे, तर तिची एकूणच सध्याची ताकद जर लक्षात घेतलं तर तुम्ही आता सध्या वंचितचं स्थान आणि एकूणच फुले शाहू आंबेडकर या चळवळीशी जोडले गेले जे आहेत मतदार आहेत, त्यांना काही मार्गदर्शन करून सांगू शकता की बाबा आता येणारी जी निवडणूक आहे विधानसभेची, त्याच्यामध्ये त्यांची भूमिका काय असली पाहिजे, त्यांनी कसं या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे आणि वंचितने उमेदवार दिलेला नाहीये, त्यामुळे वंचितला मानणारा फार मोठा वर्ग या बदलापूर शहरामध्ये आहे जो मतदान करू शकतो आणि त्याच्याकडे वैचारिक अशी पार्श्वभूमी आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा जो अनुयायी आहे तो खूपच असा प्रगल्भ आणि एक दिशा असलेला मतदार आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती तुमचं मार्गदर्शन त्यांना लाभणं गरजेचं आहे त्या मतदाराला. आणि वंचितची भूमिका जी आहे केंद्राची, बाळासाहेब आंबेडकर यांची, त्यांनी काय नेमका संदेश मतदारांना दिला आणि काय तुम्ही संदेश, त्यांचा जो संदेश आहे तो ह्या मतदारांना देणार आहे, याबद्दल तुम्ही थोडक्यात तुमची माहिती सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या बदलापूरचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं माझं आणि माझ्या पक्षाची भूमिका मांडण्याची संधी दिली. तर मनोज सर, तुमचं पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
तर सध्या मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही आहे, त्याच्यामुळे पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही इथली राजकीय आणि सामाजिक सर्व परिस्थिती पक्षश्रेष्ठींच्याकडे विशद केलेली आहे. त्या अनुषंगानं लवकरच बदलापूरमध्ये मतदारांनी किंवा वंचित समूहाच्या लोकांनी नेमकी काय भूमिका घ्यायची तर याबद्दल लवकरच पक्ष आम्हाला कळवेल आणि पक्षाकडून जशी अधिकृत सूचना आपल्याला मिळेल तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते सर्व बदलापूरमधल्या आणि तसेच मुरबाडमधल्या सर्व मतदारांच्यापर्यंत आम्ही ती पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
पण एकूणच सध्याचे जे काही आज लढत पाहिली तर एकीकडे महायुती आहे आणि एकीकडे महाविकास आघाडी आहे. आता महायुतीचे जे सध्याचे उमेदवार आहेत ते साधारणपणे 5 वर्ष ते अंबरनाथचे आमदार होते, म्हणजे बदलापूरला होतेच होते आमदार, म्हणजे बदलापूर त्याचा भागच होता. आणि 15 वर्ष त्यांचे मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे झाले. आणि त्यांचं जर ह्या जे एकूणच जो बहुजन समाज आहे बदलापूर शहरामध्ये आणि त्यांच्यासाठी जे योगदान आहे याचा जर विचार केला तर त्यांच्यासाठी एक प्रकल्प, ज्या प्रकल्पाचा खरी संकल्पना माझीच होती, मी राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो त्यावेळेसच मी आंबेडकर स्मारकाची संकल्पना मांडली होती आणि सगळ्यात पहिले त्यावेळेस ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते किसन कथोरे, तर ते आम्ही त्यावेळेस ती संकल्पना मांडली आणि आज साधारणपणे त्याला 2000 पासून ते 24 वर्ष म्हणजे साधारणपणे 20-22 वर्ष ते स्मारकाभोवतीच जो हे आहे बहुजन विचाराचा किंवा त्याचे जे मतदार आहेत त्यांना त्या स्मारकाभोवतीच ठेवलेलं आहे. तर ह्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे की नेमकं खरोखर त्यांचं योगदान आहे का, म्हणजे जो बहुजन समाज आहे त्याच्यासाठी काम होत आहे का असं वाटतंय का तुम्हाला? एक स्मारकाच्या निमित्ताने किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारणं यातनंच आपलं भलं होणार आहे का, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
तर कसं आहे की मी राजकीय प्रतिनिधी नंतर आहे, आधी बदलापूर शहराचा एक नागरिक आहे. तर पहिल्यांदा मी माझा बदलापूर शहराचा नागरिक म्हणून मी मत व्यक्त करतो की बदलापूर शहराचा नागरिक या अनुषंगानं इथं नागरिक सुविधांचा पूर्णपणे फज्जा उडालेला आहे. आता मी मुंबईला नोकरी करतो, सपोज आता मला इथं घर घ्यायचं तर घर घेताना माणसाची प्रमुख गरज काय असते की बाबा पाणी पाहिजे, हवा चांगली पाहिजे, रस्ते पाहिजे, त्याच्यानंतर वीज पुरवठा चांगल्या पद्धतीनं पाहिजे आहे. तर ह्या मूलभूत सुविधा आहेत, या पहिल्यांदा जर तुमच्या नीड पूर्ण झाल्या तर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या अदर फॅक्टर्स आहेत. तर इथं मी आता 2010 पासून वास्तव्यात आहे, म्हणजे जवळजवळ 15 वर्ष बदलापूरमध्ये झाले. तर 15 वर्षामध्ये कोणत्याही स्वरूपाचं या सुविधांना हात घातलेला दिसत नाहीये. अजूनही बदलापूरमध्ये वीज पुरवठा हा खंडित होतोय, ऐन दिवाळीसुद्धा खंडित झाला होता. मग याची जबाबदारी कोण घेणार आहे?
आजही बदलापूरमधल्या बऱ्याच सोसायट्यांना पाण्यासाठी दारोदार हिंडावं लागते, त्यांना कोणीच वाली नाही आहे. ना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जबाबदारी घ्यायला तयार आहे, ना स्थानिक नगरसेवक घ्यायला तयार आहेत. आणि आमदारांनी तर मागच्या निवडणुकीच्या वेळेस मी 50 वर्षाचं पाण्याचं नियोजन केलेलं आहे अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. मग ते आश्वासन कुठं आहे? ते जर आश्वासन खरोखर त्यांनी पूर्ण केलं असतं तर आज कात्रपमधल्या सोसायट्यांना पाण्यासाठी टँकरचं पाणी घ्यायची वेळ आली असती का? आणि जर टँकरचं पाणी जर घेत असतील तर मग हे स्मार्ट सिटीचं आश्वासन दाखवलेलं शहर आहे. मागच्या निवडणुकीत 2019ला या शहराला ही स्मार्ट सिटी केलं जाईल असं म्हटलं गेलं. मग हे स्मार्ट सिटीला जर टँकरनं पाणी पुरवठा होत असेल तर मग हे कितपत योग्य आहे, विधान योग्य आहे?
पण ते तर म्हणजे त्यांचं असं एक म्हणजे सातत्याने बोलतात की महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त निधी आणणारा मी आमदार आहे आणि मग ते बरंच काय काय सांगा. त्यांच्या योजना ह्या साधारणपणे कोट्यावधी रुपयाच्या असतात, पण तुमच्या सोसायटीला किती म्हणजे बिल आलं होतं? म्हणजे तुम्ही ज्या
नाही, मी माझ्या फक्त एका सोसायटीत सांगत नाही. तुम्ही बदलापूरमधल्या पूर्वेकडच्या बहुतांश सोसायट्यांच्या मध्ये जावा तर बहुतांश सोसायट्यांच्या मध्ये गरमीमध्ये तर आहेच, पण इतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपासून जसजसं ऊन तापायला लागेल तसतसं मोठ्या प्रमाणात त्यांना काय लागलं, पाण्याचे टँकर्स घ्यावे लागतात.
पश्चिमेला पण तीच परिस्थिती आहे
मग हा अतिरिक्त बोजा आमच्या पगारावरती किंवा आमच्या खिशातून जात नाही का? इव्हन तुम्ही कोविडच्या आधी इलेक्ट्रिसिटीचं बिल पहा आणि त्याच्यानंतर किती मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिसिटीचं बिल वाढलेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? ह्याच्याविषयी कोण आवाज उठवते का? मग लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं हे काम आहे ना, हे तुम्ही करताना कुठेही दिसत नाहीये.
आणि वीज सुद्धा नसते.
तुम्ही फक्त काय करता आता त्यांचं मी विकास म्हणून ते त्यांनी एक जाहीरनामा काढलाय, तो मी पाहिला, त्याच्यामध्ये रस्त्यांच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नाही. मग रस्ते म्हणजे विकास आहे का शहरांचा? नाही आहे ना. बरं, हे रस्ते तर का तयार केले गेले? त्यातून मिळणारं टेंडर त्याचे कोणाला गेले? ठराविकच लोकांना गेले ना. आणि त्यातून त्या विकासाच्या मार्फत विकास कोणाचा झाला? एकतर त्यांचा स्वतःचा झाला असेल किंवा त्यांच्या आजूबाजूला जी लोक आहेत, निकटवर्ती आहेत, त्यांचाच विकास झाला. सर्वसामान्य लोकांचा, नागरिकांचा विकास झाला का? आज तुम्ही प्लॅटफॉर्मची अवस्था काय? गेले 2 पावसाळे आम्ही भिजत काढले, अजूनही ते काम होतेच. मग हे तुम्ही शून्य प्रहरामध्ये कधीही अशा पद्धतीचे विषय मांडले का? हा पण विचार करणं गरजेचं आहे ना लोकांना. आणि राहिला प्रश्न तो स्मारकाचा. आता मी बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व करतो, त्या समाजातून येतो, म्हणून तिकडे माझं कटाक्षाने लक्ष असतं. तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की इथं समाजाला, कोणत्याही समाजाला भावनिक करण्यावरतीच राजकीय लोकांचा जास्त करून काय असतो, कटाक्ष असतो. त्यांच्या मूलभूत गरजा, सुखसुविधा कशा त्यांना देता येतील याकडे पूर्णपणे कानाडावा केलेला आहे. आता स्मारकाच्या विषयाच्या अनुषंगाने सांगतो, मी 2010 पासून इथं वास्तव्यास आहे. आता ही चौथी टर्म आहे की त्या चौथ्या टर्ममध्ये सुद्धा ते स्मारकाचाच विषय पुढे करून मतदारांच्याकडून जर मतं मागत असतील, ठीक आहे, आम्ही सुरुवातीला पहिलं मतदान सुद्धा मी सुद्धा केलेलं आहे त्यांना, ते स्मारकाच्या अनुषंगाने प्रभावित होऊनच केलेलं आहे. पण ते काम सुद्धा 20 वर्ष जर ते काम चालणार असतील एका स्मारकाचं, आणि 3 टाइम 4 टाइम म्हणजे दरवेळेला जर तुम्ही एक स्मारक दाखवून जर तुम्ही त्या विशिष्ट समुदायाकडून जर मतदान मागणार असेल तर हे कितपत योग्य आहे. आणि आता मला असं कळालं की तिथं पुन्हा 54 फुटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं लावला जाणार आहे. तर मग मी लोकांना सांगू इच्छितो की ऑलरेडी रमेशवाडीमध्ये आपले तत्कालीन नगराध्यक्ष श्री वामन म्हात्रे साहेब यांच्या अनुषंगातून तिथं ऑलरेडी पुतळा दिलेला आहे आणि त्यांनी फक्त 2 मिटिंग आम्ही त्यांच्यासोबत घेतल्या समाजाने, तर अगदी वचन देऊन 14 एप्रिलच्या आतमध्ये तो आम्हाला पुतळा तो त्यांनी दिला आहे.
विक्रमी वेळेत केलं
त्याच्यासाठी विक्रमी वेळेत नाना तऱ्हेच्या परवानग्या त्यांना घ्यायला लागल्या असतील, सगळे एफर्ट्स लावून त्यांनी तो घेतला आहे, पण त्यांनी कधीही श्रेय घेतलेलं नाही आतापर्यंत. परंतु इथलं लोकप्रतिनिधी जे आता आमदारकीला उभे आहेत त्यांचं मात्र कसं आहे की सतत सतत स्मारक हाच विषय करून विशेषतः बौद्ध मतदारांना प्रभावित करण्याचं काम त्यांनी केलं आहे. मला वाटतं बौद्ध समाजावरती खरोखर ज्या समस्या त्या खूप वेगळ्या आहेत. इथं मेनली आपला बॅरेज रोड आहे, त्या बॅरेज रोडमध्ये जो बौद्ध समाज विस्थापित झाला होता, म्हणजे संक्रमण करून आला, मायग्रेशन झालेलं आहे, तो मोस्टली तृतीय आणि चतुर्थ श्रेणीमध्ये काम करतो. त्यांची आर्थिक स्थिती कमकुवत आहे, मुलांचे शिक्षण कमी आहे. मग अशा मुलांना कितपत रोजगाराच्या तुम्ही ते जे पत्रक तुम्ही काढलं आहे त्याच्यामध्ये ती कुठेच मला दिसत नाही की तुम्ही किती मुलांना आतापर्यंत रोजगार दिला. आणि भविष्यात ते मेट्रोची स्वप्न आता दाखवण्यात काय अर्थ नाही ना, ते मेट्रो कंप्लीट व्हायला कदाचित आम्ही नसेल बघायला, मग त्याचे श्रेय आता घेण्यात काय अर्थ नाही.
<laughs> बरोबर
मला तर म्हणणं आहे की माझं असं म्हणणं आहे की खरा नेतृत्व किंवा खरं ज्याला आपण म्हणतो की लोकप्रतिनिधी असा असला पाहिजे की त्यांना आश्वासन प्रत्येकजण देतो, त्यांना दिली पाहिजेत आश्वासनं, पण ज्या आश्वासनाची जर पूर्ती नाही झाली तर प्रामाणिकपणे प्रांजळपणे त्यांनी माफी पण मागितली पाहिजे. ही गोष्ट कुठंच होताना दिसत नाही आणि उलट त्यांना दिवा स्वप्न आम्हाला भविष्याचे दाखवले जात आहेत. आता बेसिक आम्ही इथं का आलो मनोजजी, मी इथं स्वतः का आलो, जेव्हा मी निवडलं बदलापूर शहरात राहायला यायचं, ऐकलं होतं की बदलापूर शहर सुसंस्कृत आहे. बदलापूर शहराला 2 ते 3 धरणं आहेत आजूबाजूला, पाण्याचं कुठंच हे नाही आहे, झाडं बिडं भरपूर आहेत. आणि मला एकच टॅप पडतो, मी विक्रोळीला जॉब करतो, मला लवकर बरं पडावं आणि माझ्या बजेटमध्ये घर होतं म्हणून इकडे आलो.
बरोबर.
परंतु ते जर बजेटमध्ये जरी मला घर मिळालं तर बाकी महागाई इतकी आहे, रिक्षा भाडं आता काही कारण नसताना 20 रुपये वाढवलंय, मग हा भुर्दंड का आम्हाला? कपडे महाग मिळतात, भाजीपाला आम्हाला महाग मिळतोय, सर्वच खाण्यापिण्याच्या वस्तू, राहणीमानच आमच्या इथलं महाग करून टाकलंय. मुलांच्या शाळांच्या फी बघा तुम्ही, इथं आता खाजगी शाळेत टाकण्याशिवाय पर्याय नाही मुलांना. मग खाजगी शाळांच्या ज्या फी भरमसाठ वाढलेल्या आहेत त्याच्याबद्दल कोण बोलणार? लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी आहे ना, ते तुमच्या आश्वासन पत्रात कुठेच दिसत नाही.
आरोग्याचे प्रश्न आहे.
आरोग्याचा तर म्हणजे इतका मोठा प्रश्न आहे की विचारायचं काम नाही. जर तुम्ही आजार पडला तर तुम्ही इथं कुठल्या दवाखान्यात ऍडमिट होता का? लोकप्रतिनिधी होतात का? डायरेक्ट ठाण्याच्या पुढे किंवा डायरेक्ट मुंबईला जातात. मग तशा स्वरूपाच्या तुम्ही सुविधा आम्हाला इथं दिल्या पाहिजेत ना, त्याच्याबद्दल नाही आहे. इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, मेडिकल कॉलेज नाही आहे, आमच्या मुलांना आम्हाला पाठवायला लागतं, कल्याणच्या पुढे पाठवायला लागतं. मग 20 वर्ष तुमच्या हातात सत्ता देऊन जर हे कार्य घडलं नसेल तर पुन्हा 5 वर्ष तुम्हाला सत्ता का द्यायची? हा एक मोठा विषय आहे, याचा जनतेने विचार करायला हवा.
पण लोकांच्या भूमिका ज्या पाहिल्या तर ते मूलभूत गरजांच्या पेक्षा सुशोभीकरण, ते जे काही इतर पायाभूत सुविधांचं काय अस्तित्व तसं नाही आहे, नगण्यच आहे. ते कॉन्क्रीटचे रस्ते हे चांगले डांबरी रस्ते फोडून केले गेले, ते कोणाच्या हितासाठी गेले हा एक मोठा, तुम्ही जसं म्हणालात तसा एक मोठा वादाचा प्रश्न आहे. परंतु ज्या हे शहर आकार घेत असताना त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या कुठेच पूर्तता झाली नाही आणि पुन्हा एकदा ते आता वेगवेगळे कोट्यावधी रुपयाचे म्हणजे 20 वर्ष आमदार असलेले पुन्हा एकदा नव्याने काहीतरी गोष्टी सांगतायत आणि लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मला वंचितच्या भूमिकेतनं असा प्रश्न विचारायचा आहे की एकूणच हा जो वंचितचा जो मतदार आहे किंवा फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो वर्ग आहे त्याचं अस्तित्व साधारणपणे किती असेल ह्या शहरामध्ये आणि त्याला जर म्हणजे नेमकं काय संदेश द्याल, किती म्हणजे मतांचं प्रमाण काय असेल साधारणपणे?
मी वंचित बहुजन आघाडीमध्ये 2019 पासून काम करतोय आणि त्याच्यापूर्वी 2010 पासून पूर्णपणे बदलापूर शहराचं सामाजिकरण कशा पद्धतीचं आहे, इथं राजकारण कशा पद्धतीचं चाललं याचं बारकाईने मी निरीक्षण केलेलं आहे. ज्या पद्धतीचं इथं कार्यक्रम होतात, त्याला ज्या पद्धतीने जनसमुदाय येतो त्या अनुषंगानं आणि जी 2011चा जो सेन्सस आहे त्या आकडेवारीच्या आधाराने माझं असं ठाम मत आहे की इथं वंचित बहुजन आघाडीचे जवळजवळ 30% समर्थक इथं आहेत आणि इतर बहुजन जर पकडले तर हा आकडा साधारण साधारण 80%च्या आसपास जातो. पण हे झालंय काय की ही आकडेवारी कधी लोकांच्यापर्यंत पोहोचली नाही किंवा हे जाणीवच करून दिलं नाही. सतत जाणीव करून दिली जाते की तुम्ही गटातटात विभागलेले आहात. मग ही वस्तुस्थिती खरी आहे की इथला वंचित समुदाय हा गटातटात विभागलेला आहे. त्यांनी जर निर्णय घेऊन जर एकत्र वंचित बहुजन आघाडीच्या सोबत जर ते लोक जर आले तर ठीक आहे, लोकसभेला प्रतिनिधी नव्हता, विधानसभेलाही आता काही कारणास्तव वंचित बहुजन आघाडीचा प्रतिनिधी नाही आहे. पण आता ज्या पद्धतीचं राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे तर वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये म्हणजे बदलापूरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात संधी आहे. त्या संधीचा जर आपल्याला लाभ उठवायचा असेल तर मी इथल्या तमाम फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार आणि लोकांना मी विनंती करतोय की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या निर्णयासोबत राहावं, वंचित बहुजन आघाडीसोबत राहावं. आपल्याला आपले स्वतंत्र राजकारण इथं निर्माण केल्याशिवाय आपल्याला कोणीही गिनतीमध्ये धरणार नाही.
तर आपण एकूणच पाहिलं तर अमोलजी यांनी एक छान अशी भूमिका मांडली की दोन भागात त्यांनी या मतदानाकडे बघण्याचा लोकांना आवाहन केलं. एक तर भाग आहे की मूलभूत गरजा, नागरिक सुविधा, कायदा सुव्यवस्था या संदर्भात ते त्यांचा तो विषय राहिला आहे. परंतु लोकांना त्यांनी प्रबोधन करताना एक संदेश दिला आहे की पहिली भूमिका ही असली पाहिजे की नागरिक सुविधा ज्या आहेत, मूलभूत गरजा आहेत, पाणी, वीज, आरोग्य या सगळ्यांचा थेट परिणाम हा जो मोठा वर्ग आहे आज बदलापूर शहरामध्ये त्याला कुठेतरी सोसावा लागतोय. तो तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणीचा जो वर्ग आहे इथे परवडणारी घरं मिळतात म्हणून तो इथे मुंबई इकडून विस्थापित होऊन एक चांगलं जीवन जगण्यासाठी आलाय, परंतु इथे त्याला नक्कीच चांगलं जीवन मिळालं का? गेल्या जर 20 वर्षाचा पाहिला अनुभव तर त्याची परिस्थिती तो सारखा नागवला जातो. रिक्षावाले त्याला नागवतायत, तिथे फुटपाथवरती बसलेले फेरीवाले असतील, इथले हॉस्पिटल्स असतील, इथले शाळा असतील, या सगळ्या गोष्टींकडे त्याला सारखंपणे शोषण केलं जातं असं एकूणच चित्र आहे. आणि अशा परिस्थितीत मग त्यांना काय दाखवलं जातं तर एखादं स्मारक असेल किंवा आता बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा उंच पुतळा उभारण्याची एक संकल्पना विद्यमान आमदारांनी मांडली आहे. तुम्हाला माहिती सांगतो या निमित्ताने, त्याच्यावरती आपण विशेष कार्यक्रम करणार आहोत. या बदलापूर शहरामध्ये तुम्हाला पाणी नाही मिळणार, लाईट नाही मिळणार, पण 3.5 कोटी रुपयाचे पुतळे बसवण्याचा एक निधी मंजूर झालेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यावरती 1 कोटी रुपये खर्च मंजूर करून त्याचा निविदा पण काढण्यात आली होती, परंतु त्यांचे जे पुतळ्याचे निविदा काढणे त्याच्यामध्ये पण भ्रष्टाचार झाला. म्हणजे 1 कोटीच्या पुतळ्याला साधारणपणे जे एक पुतळा उभारणार होता, ज्याला 25 वर्षाचा अनुभव होता, 250-300 पुतळे उभारले होते राजेंद्र आल्हाट म्हणून. म्हणजे इथले पत्रकार पण त्याची बातमी घेत नव्हते, पण आपण त्यांची बातमी केली आणि 36 लाखाचा फरक होता त्या पुतळ्यामध्ये. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा हे जे सत्ताधारी आहेत, हे लोकप्रतिनिधी, ते त्याच्यात पण पैसे खायला. म्हणजे ही घटना कधी घडली, ज्यावेळेस मालवणची घटना घडल्यानंतर. तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये पण ज्यावेळेस त्याचं ते चौथरा त्याचं भूमिपूजन झालं त्यावेळेस आमदार किसन कथोरे म्हणाले की पुतळा तयार आहे म्हणून. पण जेव्हा मी ते राजेंद्र आल्हाट माझ्या संपर्कात आले, ते मूर्तिकार आहेत फार मोठे, संपूर्ण राज्यामध्ये 250-300 पुतळे बसवले, त्यांनी सांगितलं असा पुतळ्याचा निविदाच निघाली नाही आणि निविदा निघाल्याशिवाय असं कसं म्हणू शकतात. तर म्हणजे तिथे पण असंच त्यांनी म्हणजे सगळ्या मार्गाचा अवलंब केलेला आहे. तर माझं असं मत आहे की अशा परिस्थितीत लोकांना तुम्ही म्हणजे एकदम कमी शब्दामध्ये सांगाल की कसं उमेदवाराकडे बघितलं पाहिजे आणि मतदान करताना आपण कुठल्या विवेक बुद्धीने विचार केला पाहिजे, ह्याच्याबाबत तुम्ही आपण ह्या पहिल्या भागाचा हा भाग आहे तो संपूया. पण तुम्ही जे आहेत फुले शाहू आंबेडकरांचे जे मतदार आहेत, आपला जो बहुजन समाज इथे ह्या शहरामध्ये राहतोय, त्याला तुम्ही काय संदेश द्याल की कसं बघितलं पाहिजे? मतदान करताना बरेच आमिषे दिली जातात आणि मग आता पैशाचा प्रकार सुरू होईल, नंतर मग ते वेगवेगळ्या पार्ट्या सुरू होतील, सोसायट्यांना काही सुविधा देण्याचा प्रयत्न होईल, मग हे सगळ्यातनं तो कसा उभा राहणार बिचारा, त्याच्या पण गरजा असतात. तर तुम्ही त्यांना काय सांगाल की ह्या सगळ्या परिस्थितीवरती मात करून त्यांनी मतदान कसं केलं पाहिजे, बळी न पडता कसं मतदान केलं, हे सांगा तुम्ही.
हे बघा, महापुरुषांना आपण मनात ठेवावं, त्यांना रस्त्यावर जागा दाखवू नये. असे असंख्य पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि महात्मा गांधींचे जेवढे पुतळे भारतात असतील तेवढे कुठेच नाही आहेत. पण त्या पुतळे उभा करण्यात काय अर्थ नाही आहे. त्या पुतळ्यां उभा करण्याच्या ऐवजी मूलभूत कामांच्या वरती भर दिला पाहिजे आहे. ठीक आहे, आस्थेचा भाग हा ठीक आहे, पण मग एका गावात एक पुतळा बस झाला ना, एकापेक्षा जास्त पुतळा उभा करणं तो वेस्ट ऑफ मनी असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, ज्या लोकप्रतिनिधींनी खरोखर कामं केली आहेत त्यांना मग साड्या वाटायची गरज नाही, त्यांना फुकट असं काय वाटायची गरज नाही, हे मतदारांनी ध्यानात घेतलं पाहिजे. जो तुम्हाला फुकट काय देतोय त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. आणि ज्यांना तुम्ही आत्तापर्यंत 4 टर्म निवडून दिलेला आहे त्यांना मतदान करण्यापूर्वी खरोखर तुम्ही आत्तापर्यंत दिलेल्या मतदानाचं चीज झालंय का हे पाहून तुम्ही मतदान करावं असं माझं म्हणणं आहे. आम्हाला इथं आता बदल अपेक्षित आहे आणि निश्चितपणे ज्या पद्धतीनं लोकसभेला बदल झाला भिवंडीमध्ये, तसं मुरबाडमध्ये सुद्धा आत्ता या निवडणुकीमध्ये निश्चितपणे बदल होणार आहे, एवढं मतदारांनी लक्षात ठेवावं.
धन्यवाद. आपण हा पहिला भाग आता इथे संपूया. दुसऱ्या भागामध्ये काही मुद्दे आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. एकूणच येणाऱ्या काळामध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळीतली जे हे आहेत, इथले नागरिक आहेत, त्यांचं प्रबोधन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्यांना कशी दिशा दिली पाहिजे या संदर्भात पुढच्या भागामध्ये आपण चर्चा करूया. तर बघत राहा आपले बदलापूर.
धन्यवाद, पुन्हा भेटू.